हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर ना हा व्हिडिओ मी काल टाकला होता, पण इथलं जे सॉन्ग आहे ना, अशक्य हे शक्य करतील स्वामी, तर तो जे तो सॉन्ग ह्या माझ्या बोलण्यामध्ये आलं होतं बोलण्यामध्ये, त्यामुळे मग माझा ह्या व्हिडिओला कॉपीराईट आलं, त्यामुळे मग मी व्हिडिओ डिलीट केला आणि आता डबल एडिट करून डबल पाठवणार आहे. आज दिवसभर मला टाईम काही भेटला नाही व्हिडिओ एडिट करायला, थोडंसंच बोलणं होतं पण टाईम भेटला नाही, त्यामुळे थोडा उशीर होतो आहे. तर असो, चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे मी काय बोलत होते ना, तो माझी देवपूजा वगैरे झाली होती आणि हा जो नारळ आहे ना तो खूप मोठा झाला आहे आणि हा नारळ आता आमच्या जाऊबाई घेऊन जाणार होत्या, पण आता त्या कवा येतील काय येतील काय माहीत नाही. पण शिवानीच्या मैत्रिणीची मम्मी त्या दिवशी आली होती घरी, तर त्यांना नारळ खूप आवडला तिच्या पप्पाला, त्यामुळे ते बोलले की आपल्या रानात नेऊन लावायचा नारळ, तर त्याच घेऊन जाणार होत्या नारळ. मग मी तेच इथे सांगत होते की नारळ जाणार आहे आता, माझा एवढा मोठा झाला आहे, इतक्या दिवस मी सांभाळलं, आता घेऊन जाणार इथे, असं तसं बोलत होते. पण गुरुवार असल्यामुळं मोबाईलवर ना मी अशक्य हे शक्य करतील स्वामी हे सॉन्ग लावलं होतं, ते सॉन्ग तसंच त्या बोलण्यात आलं होतं, म्हणून मग इथला मी आवाज मला डिलीट करावा लागला आणि आता डबल एडिट करावं लागलं. तर गुरुवारची वगैरे पूजा झाली होती, वाचन राहिलं होतं, पण वाचन मी संध्याकाळी करणार होते पाच सहा वाजता. तर पूजा वगैरे मांडली होती साधं सिंपल. आणि हे जे फुलं आहे ना, तर थंडी होती ह्या दोन दिवसामध्ये, थंडीमुळं फुलं उमललेच नव्हते. तर तेच मी इथं सांगत होते की मी कळ्याच वाहिल्या होत्या स्वामींना, म्हणजेच कळ्याच ठेवल्या होत्या, फुलं वाहिले नव्हते, फुलं म्हणजे उमलले नव्हते पूर्णपणे. तर आता थोडे थोडे उमलायला चालू होते, दहा वाजल्या होत्या इथं. तर गणपती बाप्पाला पण फुल ठेवलं होतं, तर बघा थोडं थोडं आता उमलायला चालू होतं. तर तेच मी इथं बोलत होते, पण पूर्ण सॉन्ग बाहेरचं आल्यामुळं ना कॉपीराईट आलं. आणि हे जे टोप आहे ना त्यात स्वामींसाठी आणला होता, पण आमच्या स्वामींची मूर्ती छोटी असल्यामुळे तो टोप स्वामींना काही बसत नाही व्यवस्थित, त्यामुळे मग मी गणपती बाप्पालाच ते टोप घालत असते. तर बघा गणपती बाप्पाला किती छान टोप बसतोय तो. तर तेच हे सगळं बोलत होते मी.
तर मी शिवानीला आता ड्रेस शिवलाय, तुम्ही तर ड्रेस पाहिलाच. आता त्या ड्रेसाला ना गुड्या गुड्या घेतला, त्याला इस्त्री लागत होती, पण आमची इस्त्री खराब झाली आहे, कारण मागं एकदा ना कुटीवर ठेवली होती, कुटीवरूनच खाली पडली, त्याच्यामुळे ती खराब झाली आहे. म्हणजे चलती आता पण, पण एवढी गरम होत नाही पाहिजे तेवढी, त्यामुळे आता तांब्यात पाणी गरम करून घ्यायचं आणि तांब्यानं फिरवायचं. तशी इस्त्री करायला चालू आहे. तिच्या मैत्रिणीचं लग्न आहे, त्यासाठी मी ड्रेस शिवलाय साडीचा घरी, तर त्याच्यासाठी हा बंद शिवलाय. हे बघा हा बंद बांधायला कमरेला, आणि त्याचे लटकन बघा तुम्हाला दाखवते कसे शिवले. तर हे बघा असे लटकन शिवले, चार चार ठिकाणी आहेत. हे बघा मस्त वाटायलेत ना. हा बंद आहे त्याचाच ड्रेसाचा. आणि हा त्याच्यावर मॅचिंग असा बटवा शिवलाय मॅचिंग. हे बघा, अजून हे लटकणं लावायची राहिले ती, लेस वगैरे लावायची होती, पण लेस लावायला अगो म्हणजे अगोदरच कपडा हा एकदम भरीव आहे, म्हणजे पदर पदराचा कपडा राहिला होता, तर त्याच्यातच हा बटवा शिवलाय मी. तर ह्याला लटकणं वगैरे लावायची राहिले ती. ही जी म्हणजे हा जी बंद आहे ना, तर हा खरं तर म्हणजे मोत्याचा पाहिजे होता. एवढे एवढे मोठे मोती असतात ना, त्या मोत्याचा जर मी बंद लावला असता ना अजून खूप भारी वाटलं असतं, म्हणजे खूप भारी वाटलं असतं. पण माझ्याकडं तसं काहीच नाही लावण्यासारखं, त्यामुळे ब्लाऊजला जे लावायचे बंद असतं तर ते तात्पुरते लावलेत मी. आता जेव्हा शिवानी कळंबला जाईल तर तेव्हा आणेल, तोपर्यंत भाग काम भागण्यासाठी म्हणून मी ही लावले ती. आणि इथं पण ना तेच तोच बंद वापरला इथं पण. तर आता ह्याला लटकणं लावायचे, ती लटकणं आहेत पण अजून काही लावलेलं नाही आहेत. तर जेव्हा आता उद्या शिवानी लग्नाला जाताना, आता ती इथून तर काय घालून जाणार नाही, कारण लग्न दुसऱ्या गावाला आहे, जवळचंच गाव आहे आमचं, तीन किलोमीटर आहे इथून, तर त्या गावाला लग्न आहे. मग ती तिथे गेल्याच्या नंतरच घालणार आहे ड्रेस. तर असो आता जाऊ द्या, तुम्हाला दाखवायचा होता हा बटवा कसला भारी झाला आहे बघा, किती छान झालं आहे. ह्याच्या आधी कधी शिवला नव्हता मी, कारण पर्स बऱ्याच आहेत आता, बऱ्याच लई मोठ्या पर्स आहेत, पण ही मॅचिंग होईल ड्रेसावर त्यामुळे. तर तरी पण मी ड्रेस घातल्याच्या नंतर तुम्हाला दाखवेल. थोडासा व्हिडिओ केला आहे मी अर्धा, रात्री घातली होती, मेकअप वगैरे काहीच नव्हता, असाच उगा साधा सिंपल घालून बघण्यासाठी. तर बघा आता ही जी इस्त्री चालू आहे इथं, हां बघा इस्त्री कशी करते. <laughs> बघू तांब्यात गरम पाणी घेतलंय का? हां बघा, पाणी लई कडक घेतलंय का? पाणी गरम करून घेतलंय, एकदम कडक पाणी घेतलंय, म्हणजे इस्त्री होते छानपैकी. तशी तर इस्त्रीची गरज पण नव्हती, कारण साडी साडी ना ऑलरेडी एकदम कडक आहे, कडक साडी आहे, त्यामुळे ना एकदम म्हणजे हातानं जरी साफ केली तरी बसते, पण तिला इस्त्रीच पाहिजे होती त्यामुळे. तर आहे त्या इस्त्रीवर पण काम भागलं असतं शिवानी आपलं, चलत होती इस्त्री, कारण असं पण जेवढा तांब्या गरम होते तेवढीच इस्त्री गरम होते आपली.
कुठं आहे ती इस्त्री?
असेल तिथंच कुठतरी ठेवली असेल. चांगलं झालं असतं, भारी वाटायला बरं ड्रेस, खरंच भारी वाटायला लागले, कारण खूप दिवस झाला आवडायला लागले. म्हणजे ही साडी जी आहे ना माझ्या मधव्या बहिणीच्या लग्नातली साडी आहे, तेव्हा ही साडी तीन हजाराला घेतली होती जेव्हा तिचं लग्न होतं तेव्हा. तिच्या लग्नाला नाही ते पंधरा सोळा सतरा वर्ष झाला असेल, तर तेव्हा तीन हजाराला साडी घेतली होती. विचार करा मग आता काय किंमत असेल ह्या साडीची. तर एवढी चांगली साडी होती ना, पण शिवानीसाठी मला कट करावी लागली साडी, कारण ते पिच्छा धरून माझ्या मागं होते, नवीन ड्रेस तर घेणं तर हा ह्या साडीचा ड्रेस शिव, नवीन ड्रेस घे किंवा साडीचा ड्रेस शिव. म्हणलं जाऊ द्या, साडी बी जास्त करून घालण्यात येत नाही, कधीतरी घालण्यात येते साडी. म्हणलं ड्रेस जर शिवला तर तिची माऊ एकदा घालल, तिने एकदा दोनदा घालेल, समू घालल, पुन्हा अजून बहिणीच्या पोरी आहेत दोन हिच्याच एवढ्या, तर ती घालते. म्हणलं जाऊ द्या, ड्रेस शिवला तर सगळ्याला घालण्यात येईल, साडी राहिली तर कोणीच घालणार नाही, त्यामुळे म्हणून ड्रेस शिवला मी.
तर चला तुम्हाला घातलेला लुक दाखवते मी नंतर पुन्हा. तर चला मग झाली आपल्या आपल्या ड्रेसाची सोय कशी चालू आहे. काल नवीन शिवलाय ड्रेस. हा कमरेचा बेल्ट आहे आणि हा मॅचिंग बटवा. नीट ठेव सरळ बच बटवा <laughs> बचवा बरं उभा करून ठेव. हा बघ बटवा किती भारी दिसायला. त्याला लटकन लावून घे ना आता. लटकन लटकन लावून घे त्याला. काढते लटकन बघ त्याला कोणते मॅचिंग होते लटकन. लईच भारी वाटायला. तर बघा एवढे लटकन होते ना, तर ह्यातलं आम्हाला कन्फ्युजन झालं होतं की हे लावू का ते लावू, ते लावू का हे लावू, आम्हाला समजतच नव्हतं. कारण त्या ड्रेसामध्ये ना जास्त करून सोनेरी कलर असल्यामुळे ना समजत नव्हतं कोणतं लटकन लावं. तर तरी पण फायनली एक सिलेक्ट केलं, ते माझ्या हातात आहे तेच आम्ही सिलेक्ट केलं. आता जेव्हा आपण लावेल ना, म्हणजे जेव्हा मी लावेल ना तर तेव्हा तुम्हाला दाखवेल कसं दिसतंय. तर कारण ड्रेसाला पण पाठीमागून मी लटकन लाव बोलले होते, तर पण शिवानीला नाही आवडले, नको पण नको म्हणली ती लावायला. त्यामुळे बटव्याला तरी लावून घेऊ म्हणलं. तर चला शिवानी आज फायनली लग्नाला गेली आहे ड्रेस बटवा वगैरे घेऊन. तर आल्याच्या नंतर समजेल की नेमकं म्हणजे कसा वाटला ड्रेस तिला, काय वाटला, तर ते सांगेल आल्याच्या नंतर. तर तोपर्यंत मी आता लटकन लावून घेते. चला बघू कसं वाटतं लटकन लावल्याच्या नंतर.
चला आता मी लटकन लावून घेते, कसे दिसतात तर तुम्हाला नंतर दाखवते मी. तर त्या अगोदर मी लावून घेते लटकन.
तर चला आता मी लटकन लावून घेते. एक सिलेक्ट केलं होतं मगाशीच मी, तर ते आता लावून घेते. तर लावताना ना गाठी बांधाव्या लागतात त्याला, तर ते गाठी बांधलेल्या शिवानीला पसंत येत नव्हतं. तिनं नंतर अजून सोयदारानं त्याला टाके घातले, कारण ते दोरा म्हणजे जेव्हा गाठ बांधतो ना तर गाठ बांधलेला थोडासा दोरा बाहेर येतो, तर ते तिला पसंत येत नव्हतं, त्यामुळे तिने हातानं नंतर अजून सोयदारानं टाके घातले. चला आता संध्याकाळचा टाईम झाला आहे, आता स्वयंपाक करायला लागली. आज गुरुवार असल्यामुळं तर आता फ्लावरची भाजी करायला चालली. फ्लावर भाजून घ्यायले पहिल्यांदा, नाही शिबायचे. तर आता चला आता कसं काय साधाच बेत आहे स्वयंपाकाचा, एवढा काही नाही जास्त, साधा स्वयंपाक करायचा आहे. तर चला मग. तर बघा आता स्वयंपाकाची तयारी सा चालू आहे फायनली संध्याकाळची, कारण गुरुवार होता आजच्या दिवशी, त्यामुळे. तर आज काय स्वयंपाक करावा तर मला सुचत नव्हतं आणि थोडीशीच फ्लावर होती काल. निम्मी फ्लावर जे आहे ना तर ती खिचडी बनवायला टाकली होती आणि निम्मीच फ्लावर होती. म्हणलं तेवढ्यामध्ये पुरणार पण नाही सगळ्याला भाजी, त्यामुळे थोडीशीच फ्लावर होते तर तेवढीच मी मोकळी करून घेतली. थोडेसेच वाटाणे होते आणि थोडीच फ्लावर होते तर तेवढीच मोकळी एक वाटीभर भाजी अंदाजाची करून घेतली, कारण खायला पण मी आणि काकू शिवानी तिघीजणीच आहेत खायला सध्या. त्यामुळे तर शिवानी आणि काकू तर काही ती भाजी खात नाहीत, काकूला वास येतो त्या भाजीचा. तरी पण मी भाजून वगैरे घेत असते, पहिल्यांदा भाजून घेतलं ना तर फ्लावरचा वास येत नाही, पण तरी काकूला नाही आवडलं ते.
त्यामुळे तर असं जाऊ द्या, जास्त जी आवड असते, कोणाला काय कोणतं आवडते भाजी, कोणाला कोणती आवडते ते आपापल्या खाण्यावर असतं. त्यामुळे तर मी आता बघा जिरे मोहरी टाकली, लसूण टाकून घेतला, टमाटर टाकलं, अर्धच टाकलं टमाटर आणि फायनली भाजी शिजायला ठेवली. आणि शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं थोडंसं, कारण मला मोकळी भाजी बनवायची होती आणि एकदम पण मोकळी नव्हती बनवायची, थोडंसं तरी पाणी त्यात ठेवायचं होतं. तर एकीकडे माझी फाय म्हणजे फायनली भाजी तयार झाली होती. आणि आता इथं मिरच्या मिस्टरांना डबा द्यायचा आहे, त्यामुळे त्यांची इच्छा होती की त्यांनी सांगितलं होतं फोनवर की मिरचू करून ठेव, मिरचू आणि चपात्या द्या म्हणून. त्यामुळे त्याचसाठी मी मिरच्या भाजायला ठेवल्यात तेल टाकून. आधी साध्याच भाजून घेतल्यानंतर मी तेल टाकून घेतलं. आणि अजून एक गिरवीची भाजी करायला चालू होती. फक्त आणि फक्त कांदा टमाट्याची गिरवी बनवून घेतली आणि त्या तीच तेलामध्ये खालीवरी करून त्यामध्ये गरम पाणी टाकून आमटी बनवायची होती. आणि जेव्हा आपण जेवायला बसतो ना तर तेव्हा त्या आमटीमध्ये ना फरसण टाकायचं आणि खायचं, खूप म्हणजे खूप छान लागते भाजी तशी. तर ती एक पातळ भाजी करून घेतली होती. आणि आता इथं शिरा करायला चालू आहे तुपातला. तुपातल्या तुपातला जेव्हा मी शिरा करते ना तर तेव्हा काजू बदाम वगैरे काही नसलं तरी चालतं, पण तूप आणि जास्तीची साखर आणि दूध एवढे तीन जरी वस्तू असल्या ना तरी शिरा एवढा छान लागतो ना आपला, खरंच खूप म्हणजे खूप छान लागतो. कारण मला ना तुपातला शिरा खरंच खूप आवडतो. तर आता बघा फायनली आपलं ताट पूर्ण तयार झालं आहे. तर तुम्हाला आजचा मेनू कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला बाय, श्री स्वामी समर्थ.